ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून अभिवादन. आज सहा डिसेंबर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे याच दिवशी महापरिनिर्वाण झाले. त्यांच्या या महापरिनिर्वाण दिनानिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सांगली जिल्हा यांच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सदुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सांगली जिल्ह्याच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आपण आचरणात घेतले पाहिजेत. यावेळी शिवसेना नेते सिद्धार्थ जाधव हे बोलले की बाबासाहेब आंबेडकर यांनी जे काम भारत देशासाठी केलं आहे आणि राज्यघटना लिहिली आहे त्यावर आपला देश चांगली प्रगती करत आहे. तर शिवसेनेची युती ही वंचित सोबत झाली आहेच. आम्ही नक्कीच बाबासाहेबांच्या नातवाला साथ देऊ, हेच आमचे बाबासाहेबांना अभिवादन असेल. शिवसेना जिल्हाप्रमुख संजय विभुते, शिवसेना नेते सिद्धार्थ जाधव, मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मैंगुरे, पांडुरंग लोहार, शहर संघटक महादेव हुलवान, संतोष भुशिंगे, अतुल भुसे, तमाम शिवसैनिक उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्या भारत देशासाठी जे काही काम केलेलं आहे आणि दीन दुबळ्यांसाठी जी त्यांनी जी सं एक ही लिहिलेली आहे, राज्यघटना लिहिलेली आहे, त्या राज्यघटनेच्या आधारे आज आपला भारत देश अत्यंत चांगल्या पद्धतीने प्रगती करतोय. आज आम्ही सर्वांनी इथे येऊन बाबासाहेबांना आम्ही आज नतमस्तक झालेलो आहे आणि सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीनं मी आज बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करतो.
सहा डिसेंबर हा खऱ्या अर्थानं महाराष्ट्रालाच नाही तर देशाला दिशा देणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन आहे. लाखो करोडो बौद्ध धर्मीय नतमस्तक होत असतात. खऱ्या अर्थानं या देशाला ज्यांनी घटना दिली त्या देशामध्ये समतेचा, समानतेचा संदेश ज्यांनी दिला अशा महामानवाचा आज खऱ्या अर्थानं महापरिनिर्वाण दिन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर नसते तर या देशाचं चित्र काय असतं हा विचार न केलेला बरा.
अनेक समाजातील लोक, बौद्ध धर्मांचे तर ते दैवतच होते, परंतु खऱ्या अर्थानं ओबीसी समाज, मराठा समाज आणि इतर समाजाला सुद्धा प्रेरणा देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आज देशामध्ये त्यांच्या घटनेला धक्का न लावता परंतु घटना बाजूला सरण्याचं काम आणि देशामध्ये विविध जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम काही लोक करतायत. खरं तर आज हा दिवस साजरा करत असताना माझं या सरकारला आव्हान आहे की खऱ्या अर्थानं भारतामध्ये लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आठवावं लागेल, त्यांची घटना आठवावी लागेल, त्यांचे विचार आठवावे लागतील आणि आपल्याला त्या पद्धतीनं त्यांच्या विचारावर चालावं लागेल आणि तीच खऱ्या अर्थानं आपल्याला त्यांना आदरांजली देता येईल. त्या भावना व्यक्त करत असताना आदरणीय जाधव साहेबांनी ज्या पद्धतीने भूमिका मांडली त्याच पद्धतीनं शिवसेना सांगली जिल्ह्याच्या वतीनं आम्ही बाबासाहेबांना नतमस्तक होतो आणि शंभर टक्के डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाती नातू प्रकाश आंबेडकर आणि शिवसेनेची युती झालेलीच आहे, परंतु त्यांच्या विचारावर चालण्याची भूमिका ही शिवसेनेची राहील या पद्धतीनं आज आम्ही त्यांना नतमस्तक होऊन ग्वाही देतो.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.